आज आपण केलेली आहे गरमागरम मेथी अंडा भूर्जी. बघा काय सुरेख रंग आलेला आहे आणि दिसायला पण एकदम भारी दिसते आहे. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत सगळ्यांच्या आवडीची अंडा भुर्जीची रेसिपी. बरेचदा आपण अंडा भूर्जी करत असतो, सगळ्यांची करण्याची पद्धत पण जरा वेगवेगळी असते, पण आज मी यामध्ये मेथी टाकून अंडा भूर्जी करणार आहेत. मला खात्री आहे की आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी अगदी साधी सोपी आहे पण तेवढीच चविष्ट पण आहे. तर रेसिपी पूर्ण बघा, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असणार तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अंडा भूर्जी करण्यासाठी मी इथे चार अंडी, एक टोमॅटो, चार ते पाच हिरवी मिरची, तीन मध्यम आकाराचे कांदे आणि थोडीशी मेथी घेतलेली आहे. मेथीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे आणि मेथी पण छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर आपल्याला कांदे चिरून घ्यायचे आहे. कांदे छान बारीक चिरून घ्यायचे आहेत. कांदे बारीक चिरून घेतले की अंडा भूर्जी पण दिसायला पण छान दिसते. आता कांदे पण आपले इथे बारीक चिरून झालेले आहे. त्यानंतर टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचा आहे. मी इथे मिरची पण बारीक चिरून घेतलेली आहे. नंतर आपल्याला अंडा भूर्जी करायची आहे, त्यासाठी मी इथे गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये अंडा भुर्जीला लागेल तेवढं तेल घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण कधी पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. मी ते दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी कांदा टाकायचा आहे आणि मग हिरवी मिरची टाकायची आहे. हे दोन्ही पण आपल्याला छान मंद गॅसवरती होऊ द्यायचं आहे. कांदा छान हलकासा सोनेरी रंगाचा होऊ द्यायचा आहे. आता कांदा आणि मिरची झालेली आहे, त्यामध्ये आपल्याला चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो पण आपल्याला मऊ होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो झालं की त्यामध्ये हळद, अर्धा चमचा धनेजिरे पावडर, मिरची टाकली आहे त्यामुळे आपल्याला लाल तिखट जरा बेतानीच टाकायचं आहे. तिखट टाकल्याने अंडा भुर्जीला कलर पण छान येतो आणि चवीला पण छान लागते. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे सगळं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला धुवून घेतलेली मेथी टाकायची आहे आणि मेथी पण छान मिक्स करून घ्यायची आहे. आता त्याच्यावरती झाकण झाकून आपल्याला एक ते दोन मिनिट मंद गॅसवरती ठेवायचं आहे. आता झाकण उघडून बघूया. परत हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता त्याच्यामध्ये एक एक करून आपल्याला अंडी फोडून घ्यायची आहेत.
आता अंडी फोडून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला झाकण झाकून मंद गॅसवरती एक ते दोन मिनिट होऊ द्यायचं आहे. एक ते दोन मिनिट झालेले आहे. झाकण उघडून परत बघू. बघा तुम्ही इथे अंड अंडे पण छान होत आलेले आहे. आता आपल्याला हे सगळे अंडी आणि टोमॅटो वगैरे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त बारीक पाहिजे असेल तर जास्त हे बारीक करायचं आहे. मला जरा भुर्जीचं टेक्स्चर असं थोडंसं जाडसर आवडतं, खूप असं बारीक आवडत नाही, म्हणून मी असे थोडेसे जाडसरच ठेवलेले आहे. अंडे छान बारीक करून झालेले आहे. परत झाकण झाकून आपल्याला एक ते दोन मिनिट ठेवायचं आहे. एक ते दोन मिनिट झालेले आहे. झाकण उघडून बघूया आणि परत आपल्याला भुर्जी छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे. अशा प्रकारे आज आपण मेथी टाकून अंडा भुर्जी केलेली आहे. ही अंडा भुर्जी चवीला खूप छान लागते. तुम्ही जर कधी या पद्धतीने अंडा भुर्जी केली नसेल तर नक्की एकदा करून बघा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि नवनवीन रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.